जी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये आता राज्यामध्ये बराचसा गोंधळ चालू आहे सध्या आणि अजून काही कुठल्या गोष्टी अजून फायनल झालेल्या नाही आहे. महायुतीच्या फायनल झाल्या नाहीत आणि महाविकास आघाडीच्या फायनल झालेल्या नाहीत. अजून बराचसा चाललेला आहे. आणि दौंड तालुक्याची जागा ही आता इथं सिटिंग आमदार जिथं त्यांची ती पॉलिसी काहीतरी ठरलेली आहे असं मला समजलं आहे नुसतं की जिथं सिटिंग आमदार असतील त्या सिटिंग आमदारांना त्या तालुक्याची उमेदवारी दिली जाईल, त्या त्या तालुक्याची उमेदवारी सिटिंग आमदारांना दिली जाईल अशा पद्धतीनं मी मीडियावरती ऐकलेलं आहे. जर तशा पद्धतीनं झालं तर मला फक्त लोकांचा कानोसा घ्यावा लागेल की लोकांचं याच्यावर काय मत आहे, लोकांची इच्छा आहे का, म्हणजे आपण निवडणूक लढावी का ना लढावी. लोकांशी चर्चा केल्याशिवाय आणि लोकांचं मत आजमावल्याशिवाय हा निर्णय मी काही म्हणजे घेणार नाही आहे. माझा निर्णय हा नेहमी लोकमतावर अवलंबून असतो आणि लोकांनी जे ठरवतील त्या पद्धतीने मी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढंच मला म्हणजे या संदर्भात सांगायचं. काय बाकीचं काय सांगायचं आता?
कार्यकर्त्यांमध्ये आता म्हणजे काय आहे चर्चा तुमच्यापर्यंत?
आता कार्यकर्ते अजून सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा झालेली नाहीये, पण बहुतांशी कार्यकर्त्यांचं म्हणणं येत आहे की बाबा म्हणजे निवडणूक आपल्याला लढवली पाहिजे असं म्हणणं येत आहे त्यांचं. आता अजून
कारण 2 तालुक्यात तुम्ही माझ्या आमदार असताना बरीचशी कामं तुमच्याकडनं चांगल्या पद्धतीने झालेली आहेत.
नाही, मी काम रोज करतोय.
म्हणजे कार्य
मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू लोकांच्यातच असतो. लोकसंपर्क माझ्या खूप आहे, तो काही विषय नाहीये. फक्त अजून हा राजकीय तिढा अजून सुटलेला नाहीये. राजकीय तिढा जोपर्यंत हा चालू आहे तोपर्यंत निर्णय कुठला घेणं ते उचित होत नाहीये आणि म्हणून राजकीय तिढा सुटल्यानंतरच लोकांशी चर्चा करून तो निर्णय मला करावा लागेल. लोक जे काय बोलतील, लोक जे काय सांगतील त्या पद्धतीनं पुढं जावं लागेल. हे बाबा, हे प्रश्न जरा व्यवस्थित हे करून हे करणार.